अभिजित पाटलांच्या विरोधात त्या ऊस दराची कोंडी फोडल्यामुळं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील कारखानदार एकत्र आले.
हा, बरोबर आहे. सगळे लांडगे एकत्र झाले वाघाला घेरण्यासाठी. हा, पण वाघाला आम्ही बाहेर काढणार यातून.
बर
हा, आणि विठ्ठल कारखाना परत व्यवस्थित हाय असं चालू राहणार आणि दराची स्पर्धा ठेवणार.
बर अभिजित बाबा, पण नुसतं ऊसाच्या राजकारणावर चालतं का राजकारण? म्हणजे ऊसावरती राजकारण सगळं चालतं का?
मग आता शेतकऱ्यांना काय पाहिजे, सर्वसामान्याला काय पाहिजे? ऊसाच्या कांडीला दर मिळाला तर त्यांचा संसार चालणार आहे ना.
हम्म.
तर ह्याच्या आधी तेवीसशे चोवीसशे ह्याच्यावरच चालू होतं.
बर.
दुसरं काय शेतकऱ्यांचं उत्पन्न काय आहे शेतकऱ्या दुसरं?
माढा मतदारसंघामध्ये परिचारक गटाचं प्राबल्य आहे.
हम्म. गटच राहिला नाही हो, परिचारक गटच राहिला नाही.
कोणाचा?
दहा किती पंचवीस वर्ष झालं सत्तेत नाही ती, कशानं गट राहणार आहे पुन्हा?
हा, बर बर
नाही, गट नाही, काय नाही राहिलं नाही आता.
किती?
पहिलं होतं वार, आता नाही.
हा, कोणाचं होतं?
परिचारांचं मागचं काल का कालखंडात होतं.
हा हा
जसं भारत नाना आमदार झालं तसं मग ती काय. आणि विशेष म्हणजे आम्ही पंधरा वर्ष झाले या गटात पंढरपूर मध्ये नाही, आम्ही पंढरपूर माढा मतदारसंघात आहे.
हम्म हम्म
त्यामुळे इकडे बेचाळीस गावात जास्त प्रभाव त्यांचा राहिला नाही,
राहिला नाही, परिचारक गटाचा प्रभाव राहिला नाही. पण आता त्यांचे नेत्यांचं
पहिल्यासारखा जसा होता तसा राहिला नाही.
जन
काय विकास काम आहे का गावात?
विकास काम आता त्यांना निवडून दिले म्हणल्यावर ते थोडंफार तर करणारच की.
हा,
कुठं मुरुम टाक, डीपी बसव,
आणि असं ठोस विकास काम आहेत का?
ठो ठोस विकास काम नाही ते काय.
ते म्हणते ते आम्ही मतदारसंघात तीस वर्ष झालं विकास काम केले, त्यामुळे आम्हाला कुठल्या गोष्टी आता भीती नाही म्हणते.
भीती नाही. मग अं, शरद पवारनं तिकीट का दिलं नाही त्यांना, किंवा अजितदादा तिकीट घेतलं नाही?
अजित पवारांना का सोडलं त्यांनी?
अजित पवारला का सोडलं त्यांना विचारा की तुम्ही का सोडलं म्हणा.
हा. हा. नमस्कार, लोकशक्ती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आहे माढा मतदारसंघातील ईश नारायण चिंचोली या गावामध्ये. हे गाव तसं पाहिलं तर प्रामुख्यानं पंढरपूर तालुक्यामध्ये येतंय, पण पंढरपूर तालुक्यामध्ये या गावाचा अनेक वेगवेगळ्या कारणांनी दबदबा राहिलेला आहे. या गावात ऊसाचं क्षेत्र भरपूर आहे. अनेक सामाजिक कार्यातून बऱ्याच राजकीय तसेच सामाजिक पटलावर देखील या गावाला ओळखलं जातं. तर आपण या भागातील काही जे शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया की नेमकं या ठिकाणचं काय राजकारण आणि कशा पद्धतीचं आहे. नमस्कार, काय विधानसभेची निवडणूक लागल्या, काय वाटतंय आपणाला?
नमस्कार. अभिजित पाटीलांना मताधिक्य होईल नारायण चिंचोलीत.
अभिजित पाटील, पण या अगोदर तीस वर्षापासून बबनदादा शिंदे हे तीस वर्षापासून आमदार आहेत.
हम्म.
अनेक ठिकाणी त्यांनी सांगितले जाते की आम्ही विकास कामाच्या जोरावरतीच आता सध्या विधानसभा निवडणूक लागेल किंवा जिंकेल असं म्हणतात ते.
तसा म्हणावा असा जास्त विकास झालेला नाही तीस वर्ष या मानानं. हा, तर आबांकडे विकासाचं विजन आहे. बंद पडलेले कारखाने चालू केले, त्यामुळे माढा मतदारसंघात पाच वर्षात काय पलटच होईल.
हे फक्त अं, कारखान्याच्या जीवावरती राजकारण चालेल का बाकीच्या इतर गोष्टी पण आहेत?
नाही, कारखानाच महत्वाचा ना शेतकऱ्यांना. ऊसाला दर जास्त दिल्यामुळं शेतकरी खुश आहेत, त्यामुळे आम्हाला मतदान पडणार आहे.
हम्म.
हा, ह्यावेळेस पाचशे रुपये दर जास्त मिळाला आबांना, आबांमुळे सोलापूर जिल्ह्यात.
हम्म.
हा, आमचं प्रामुख्यानं पीक ऊस आहे.
पण अं, त्यांच्याकडून बी सा- समोरून सांगितलं जातंय की आम्ही देखील कुठे कमी नाही, आम्ही देखील त्याबरोबरीच आतापर्यंत दर दिलेला आहे.
पण जाहीर केलं नाही ना, आबांनी जाहीर केले हो, परत तुम्ही देता. मग आबांनी जाहीर केला नसता तर तुम्ही तेवढा दर दिलाच नसता ना. आबांनी जर पंचवीसशे दिला असता तुम्ही पंचवीसशे दिला असता. आबांनी तीन हजार दिल्यामुळं तुम्ही तीन हजार दिला.
पण एका बाजूला प्रस्थापित नेते म्हणून बबनदादाकडे बघितलं जातं, ते देखील कारखानदार आहेत, आणि एका बाजूला एक शेतकऱ्यांचा पोरगा ट्रॅक्टर चालक ते एक विठ्ठल कारखान्याचा चेअरमन म्हणून ओळख असलेला अभिजित पाटील, यांच्यामध्ये टक्कर होते. नेमकं काय वाटतं?
अं, अभिजित आबा निवडून येतील. स- सर्वसामान्य कुटुंबातून निर्माण झालेले नेतृत्व आहे ते. कुठलेही राजकीय वारसा नसलेला आहे, त्यामुळे त्यांना सर्वसामान्यांचा अं, काय असते ते माहीत आहे सगळं, त्यामुळे आबा नेतील.
पण एका बाजूला प्रस्थापित म्हणून त्यांना बबनदादांना ओळखलं जातं.
ना असू दे की, पण अं, सर्वसामान्य शेतकरी या पोराला कधी आमदार करणार आपण? प्रस्थापनाला सारखं देण्यात मग आपण एकदा देऊन बघूया आबांना पाच वर्षात.
या भागामध्ये पांडुरंग परिवाराचं आणि विठ्ठल परिवाराचं देखील प्राबल्य आहे. तर पांडुरंग परिवार हा बबनदादांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे.
असं काय नाही, जनता आबांच्या मागं आहे.
बर.
पुढारी जरी बबनदादा या पाठीमाग असले तर जनता सगळी आबांच्या पाठीमाग आहे.
मग जनता अं, बबनदादांच्या पाठीमागं आणि पुढारी, सॉरी, जनता अं, अभिजित पाटलांच्या पाठीमागं आणि अं, पुढारी बबनदादांच्या पाठी, ह्याच्या पाठीमागं गणित काय?
काय आता त्यांनाच माहिती, ती पुढाऱ्यांनाच माहिती, सर्वसामान्य जनतेला काय कळणार आहे?
बर.
हा, त्यांचं काय आहे ते.
पण त्यांच्या पांडुरंग परिवाराच्या नेत्यांचा आदेश आहे की अं, विधानसभा निवडणुकीत बबनदादांना मदत करा आणि त्यांच्या स्टेजवरती पण प्रचार करताना दिसतात.
नाही आहेत की, बरोबर आहे, पण पांडुरंग परिवार सदस्यच नाही ना कोण उभा, त्यामुळे पांडुरंग परिवार हा आबांच्याच पाठीमागं उभा राहील असं वाटतंय आम्हाला.
बर. तुम्हाला वाटतंय, पण त्यांच्या नेत्यांनी त्यांना तंबी दिलेली आहे की अं, बबनदादांना मदत करा म्हणून.
नाही, तंबी काय मतदान करताना माणूसच जाणार आहे, कोणी झालं तर काय पुढे संघ घेऊन जाणार नाही, त्यामुळं नाही, शंभर टक्के.
म्हणजे नेत्यांचं ऐकलं जाणार नाही. बर.
हा,
मग मतदारसंघामध्ये अं, अं, बबनदादांनी अनेक ठिकाणी विकास केला असं म्हणून सांगितलं जातं, पण विधानसभेची उमेदवारी मिळवताना त्यांची शेवटच्या क्षणापर्यंत पुरती दमछाक झाली होती का? याचं कारण काय?
आबांना वाढत असलेला जनतेचा हा विश्वास, त्यामुळं त्यांना डावललं गेलं बबनदादांना. मग पवार साहेबांना माहीत होतं की आबा निवडून येतील, त्यासाठी निवडून येणाऱ्या उमेदवाराला, एकनिष्ठ उमेदवाराला तिकीट दे दिलं त्याने.
पण तुम्ही म्हणता एकनिष्ठ आहे, पण बबनदा देखील तीस वर्ष एकनिष्ठ म्हणून राहिले होते त्यांच्यापाशी.
पण पडत्या काळात नव्हती ना त्यांच्यासोबत. चांगल्या काळात कोणीही राहू शकतं, पडत्या काळात राहणाराच एकनिष्ठ म्हणायचं ना.
नाही, मग पण त्यांनी पुन्हा पवार गट सोडला, अजित पवार गट सोडला आणि पुन्हा शरद पवारांची भेट घेतली होती. याच्या का कशासाठी घेतली होती?
त्यांना माहीत होतं पवार साहेबांपाशी गेल्याशिवाय आपण आमदार होऊ शकत नाही, त्यामुळे ते हेलपाडे घालत होते, जात होते. पण त्यांना पवार साहेबांनी पूर्णतः डावललेलं आहे.
डावलं.
हा
पण ऐन वेळी त्यांनी पवारांच्याकडे जाऊन सुद्धा त्यांना उमेदवारी मिळाली नाही, भेट घेतली, बऱ्याच नाट्यमय घडामोडी घडल्या, पण अजित पवारांना देखील ऐनवेळी त्यांनी सोडलं.
बरोबर आहे. महायुतीला मतदानच करणार नाही मराठा समाज तर, त्यामुळे त्यांनी सोडली.
त्यांनी सांगितलं होतं की मी विकासासाठी अजित पवारांच्या बरोबर गेलो होतो, पवारांना नाव सोडून. मग ऐनवेळी त्यांनी अजित पवारांना पण सोडले.
हा बरोबर आहे. मराठा समाजाचा फटका बसेल, महायुतीला वातावरण नाही चांगलं माढा मतदारसंघात, त्यामुळे त्यांनी अजितदादांना सोडलं आणि
हा मग असं वाटत नाही की कुठं अजितदादांना देखील त्यांनी हे केलेलं आहे?
फसवलेलं आहे शंभर टक्के.
बर
आज इथं उद्या तिथं असं केलेलं आहे त्यांनी.
बर बर
अजितदादांचा कार्यक्रम घेतला, परत त्यांनी शरद पवार साहेबांची भेट घेतली, असंच चालू होतं ना त्यांचं.
बर मग आता अपक्ष उभा राहिले, काय होईल?
काय नाही, आबा निवडून येतील शंभर टक्के.
बर, शंभर टक्के.
हा
मराठा आरक्षणाचा प्रश्न देखील मध्यंतरी या कालावधीमध्ये गाजत होता. त्यावेळेला रणजित भैयांनी पन्नास हजार रुपये दिले, त्याच्यावरून बरंच वादंग निर्माण झालं होतं.
ते मराठा समाजाचा फटका बसणारच आहे शंभर टक्के. हा मराठा समाज नाही मतदान करणार त्यांना.
काही नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना आव्हान देखील केलं होतं की रणजित भैया, तुम्ही ज्या मराठा समाजातल्या लोकांनी तुम्हाला फोनपेवरती एक एक रुपया पाठवला त्याचं ट्रान्झॅक्शन जाहीर करा म्हणून सांगितलं, पण ते अद्यापर्यंत समोर आलेलं नाही.
नाही, जास्त पैसे आले असते, पन्नास हजार खर्च केला, जास्त आले असतील, लाखात आले असतील, त्यामुळे कसं ट्रान्झॅक्शन करणार, दाखवणार ना तुम्हाला पण.
हां बर बर पण एका बाजूला त्यांच्या कुटुंबाकडे असणारा कुणबी मराठा दाखला आणि मतदारसंघातला सर्वसामान्य गोरगरीब जनतेकडे नसणारा, ह्यात कुठेतरी त्यांनी स्वतःचा फायदा करून घेतला असं वाटतं.
हा शंभर टक्के राजकीय फायदा करून घेतला, सगळाच फायदा करून घेतला आमदार असल्यामुळं. आम्हाला का मिळत नाही मग कुणबी दाखला?
मग असं ह्यासाठी जनतेसाठी त्यांनी कधी असा प्रयत्न केला होता का की आमच्याकडे आहे मग जनतेला पण ते मिळालं पाहिजे?
नाही, काय माहितच नाही जनतेला त्यांच्याकडे आहे ते.
बर
परत हळूहळू थोड्या दिवसांना कळालं सर्वसामान्य लोकांना की यांच्याकडे कुणबी दाखला आहे.
सर्वसामान्य असंच बसले ना.
म्हणजे जनतेची देखील त्यांनी फसवणूक केली केलेली आहे.
शंभर टक्के हा.
बरं. मग आता अं, अभिजित पाटलांच्या विरोधात त्या ऊस दराची कोंडी फोडल्यामुळं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील कारखानदार एकत्र आले.
हा, बरोबर आहे. सगळे लांडगे एकत्र झाले वाघाला घेरण्यासाठी. हा, पण वाघाला आम्ही बाहेर काढणार यातून.
बर
हा, आणि विठ्ठल कारखाना परत व्यवस्थित हाय असं चालू राहणार आणि दराची स्पर्धा ठेवणार.
बर मग शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय असतील?
शेतकऱ्यांना काय, कोण जी पैसे जास्त देईल त्याच्याच मागे जाणार ना शेतकरी. हा, पाचशे सातशे रुपये जे जास्त मिळेल त्यांच्याच मागे जाणार ना. तुम्ही जर आबा विठ्ठल कारखाना चालू नसता तर तुम्ही एवढे पैसे देऊ शकत देतच नव्हता ना. तुम्ही पहिल्यांदा पंचवीसशे जाहीर करता, परत सत्तावीसशे देता, काय मग मी तुम्हाला देता येते, पण तुम्ही देऊ शकत दिलं नाही. मानसिकता नाही, मानसिकता नाही द्यायची.
का का देऊ देऊ शकत नाही?
हा, जनतेला पैसे द्यायची मानसिकता नाही. तसं आबांचं कसं आहे की सर्वसामान्य घरातील माणूस आहे, त्यामुळे ती आधी पहिल्यांदा शेतकऱ्यांना पैसे देणार, मग बाकीचं काय असेल ते जास्त देण्याचा प्रयत्न करणार.
बर.
हम्म
ह्या गावातून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला निवडणुकीला काय अस- परिस्थिती असेल, म्हणजे कसा प्रतिसाद असेल दोन्ही उमेदवारांना?
साठ टक्के होईल आबांना, साठ पासष्ट टक्के आबांना.
कोणाला? बर, पण हे गाव पारंपरिक तसं परिचारकांचं, सत्ता परिचारकांचं.
हा, असू दे, पण आबा पण पैसे आबांमुळे जास्त मिळेल, त्यामुळे शेतकरी खुश आहे, त्यामुळे आबांना मतदान करतील.
बर, नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार. आप्पा गुंड.
बर, विधानसभेची निवडणूक लागली आहे, काय होईल वाटतंय आता?
होय. आबा येणार आहे.
कुठला आबा?
अभित आबा पाटील.
अभिजित आबा. बर, बबन दादा बी आमदार आहे, तीस वर्ष आमदार काय काय काम नाही का मग?
काम आहे पण आता बदल पाहिजे ना. पण कामात माणूस नौका आहे, चांगला कामाचा माणूस आहे.
कशासाठी बदल पाहिजे?
बास की आता दादांनी तीन वर्ष तीस वर्ष खाल्ली की आता.
बर, ती काम केले म्हणते ती, विकास काम केले म्हणते ती.
हम्म. अहो, विकास कामाचा आता नका हो घेऊ.
बर
माणूस बदलून द्या की. परंपरा तुम्ही कशाला चालवताय?
बर बर
परंपरा चालवू नका. हम्म.
आता म्हणजे अभिजित पाटील का?
कामाचा माणूस आहे. ऊसाच्या बाबतीत सोलापूर जिल्ह्यात एकमेव माणूस असा आहे की दर जाहीर करणारा साडेतीन हजार, अजून कुणीच केलं नाही.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, काटा करून आणा म्हणणारा पण सोलापूर जिल्ह्यात एकमेवच माणूस आहे.
बर
हं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात फक्त अभिताबाच आहेत.
बर अभिजित आबा पण नुसत्या ऊसाच्या राजकारणावर चालतं का राजकारण? म्हणजे ऊसावरती राजकारण सगळं चालतं का?
मग आता शेतकऱ्यांना काय पाहिजे, सर्वसामान्याला काय पाहिजे? ऊसाच्या कांडीला दर मिळाला तर त्यांचा संसार चालणार आहे ना.
हम्म.
तर ह्याच्या आधी तेवीसशे चोवीसशे ह्याच्यावरच चालू होतं.
बर
दुसरं काय शेतकऱ्यांचं उत्पन्न काय आहे शेतकऱ्या दुसरं?
बरं, आता अं, असं वाटत नाही का की माढा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील एकाएकी पडलेत निवडणुकीत?
त्यामुळं नाही, एकाएकी म्हणजे कसं केलंय, सर्व श- साखर कारखानदार एकीकडे झालेत का तर आता आबा जर अजून निवडून आलं तर त्यांना माहिती आहे चार हजार या पुढे रेट जाणार आहे, मग आपल्याला हातात काहीच राहणार नाही.
हम्म. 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 बर
त्यामुळं आबाला सगळ्यांनी मेळ करून एकत्र पाडले.
बर बर मग आता अं, जनता काय, जनतेचे काय वाटतंय, जनतेकडून तुम्हाला काय प्रतिसाद मिळेल असं वाटतं?
जनता शंभर टक्के तुतारीच्याच मागं जाणार.
बर, माढा मतदारसंघामध्ये परिचारक गटाचं प्राबल्य आहे,
हम्म. बाकी काही नाही. हम्म.
परिचारक कोणाचा?
गटच राहिला नाही हो, परिचारक गटच राहिला नाही. दहा किती पंचवीस वर्ष झालं सत्तेत नाही ती, कशानं गट राहणार आहे पुन्हा?
हा बर बर
नाही, गट नाही, काय नाही राहिलं नाही आता. पहिलं होतं वारं, आता नाही.
ते परि हा कोणाचं होतं?
परिचारांचं मागचं काल का कालखंडात होतं, जसं भारत नाना आमदार झालं तसं मग ती काय.
हा हा
आणि विशेष म्हणजे आम्ही पंधरा वर्ष झाले या गटात पंढरपूर मध्ये नाही, आम्ही पंढरपूर माढा मतदारसंघात आहे, त्यामुळे इकडे बेचाळीस गावात जास्त प्रभाव त्यांचा राहिला नाही.
हम्म हम्म राहिला नाही, परिचारक गटाचा प्रभाव राहिला नाही. पण आता त्यांचे नेते मंडळी आता त्या बबनदादा या स्टेजवर आहेत की प्रचार करते त्यांचा.
पहिल्यासारखा जसा होता तसा राहिला नाही. हाय ते की मग ही काय कारखानेदारातलीच आहेत ना परिचारक पण.
बर बर म्हणजे कारखानदार एकत्र येऊन अभिजित पाटलाला विरोध करते.
हा होय होय, सगळे कारखानदार तुम्ही बघा आता एकंदरीत एवढं सावंत असू द्या, एवढं विरोधक बबन दादाचं ही ते पूर्वीपासून त्यांचं फक्त एकमेव फक्त कारखानदार आबाच्या रेटमुळं सगळे कारखानदार एक झालेत.
बर काय होईल आता?
अभित आबा पाटील शंभर टक्के काळ्या दगडाची पांढरी रेष निवडून येणार येणार.
निवडून येणार. नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार, संजय माने.
बर, विधानसभा निवडणूक लागली आता, दोन तीन उमेदवार आहेत, काय होईल वाटतंय आता?
होय. काय अभिजित पाटील येणार,
काय प्रत्येक जण अभिजित पाटील अभिजित पाटील म्हणजे नेमकं काय लिंबू बी फिरवलं आहे वा तुतारीमुळे अभिजित पाटील म्हणताय का शरद पवारामुळे अभिजित पाटील?
वारस तू तरी जाईल शरद पवारामुळं. हा
बरं, म्हणजे वैयक्तिक काम काय आहे का अभिजित पाटलांचं?
हाय की हाकीच्या अंतरावर आहे, आमच्या जवळचा माणूस आहे.
काय आहे? बर
देगाव म्हणजे लय लांब नाही.
बर बर हां
इकडं कुठं माढा, कुठं चिचोली.
हां
पहिलं आमदार होतं बबन दादा, ते असं जनतेत येतच नाही तर फक्त पुढे पुढऱ्यांचा संपर्क आहे त्यांचा.
हम्म बर बर हां
आम्ही बाजूलाच राहतोय.
तुम्ही कधी भेटला होता का त्यांना?
काय काम निघलं नाही आपलं.
बर, मग भेटला नाही तर काम निघालं नाही म्हणता?
कळतंय की, पण इथं कळतंय की जे काय मला हे असेल, कार्यक्रम असेल, काय असेल, ती पोटऱ्यांनाच अगोदर फोन जाते, पोटरेच वरच्या वर करते ती.
हां बर हां हां बर, त्यांचं काय विकास काम आहे का गावात?
असं जन विकास काम आता त्यांना निवडून दिले म्हणल्यावर ती थोडंफार तर करणारच की.
हां,
कुठं मुरुम टाक, डीपी बसव,
मी असं ठोस विकास काम आहेत का?
ठो ठोस विकास काम नाही ती. काय
ते म्हणते ते आम्ही मतदारसंघात तीस वर्ष झालं विकास कामं केले, त्यामुळे आम्हाला कुठल्या गोष्टी आता भीती नाही म्हणते.
भीती नाही. मग शरद पवारनं तिकीट का दिलं नाही त्यांना, किंवा अजितदादाचं तिकीट घेतलं नाही?
कुठलं अजित पवारांना का सोडलं त्यांनी?
अजित पवारला का सोडलं त्यांना विचारा की तुम्ही का सोडलं म्हणा.
हां हां म्हणजे का एक पवार गटात होते, पवार गटातून त्यांनी अजित पवार गटात उडी मारली, सत्तेत गेले.
मला फक्त काय म्हणायचं आहे, ते किती वर्ष आमदार होतं? पंचवीस तीस वर्ष.
हां
ती एकदा का मंत्री झालं नाही तर फक्त मला एवढं म्हणायचं आहे.
हां ते म्हणते आम्हाला विकास कामं करायची होती, त्यामुळे आम्ही मंत्री झालो.
काय मंत्री झाल्यावरच विकास काम होतंय असं आहे काय? नाही झाल्यावर किंवा झाल्यावर बी असं होत नाही ना.
हां काय झालं नाहीत का मग?
मला त्यांनाच विचारायचं आहे का झाले नाही ते.
हां आता काय होईल वाटतंय तुम्हाला?
काय अभिजित पाटील येणार.
अभिजित पाटील येणार,
जिकडं बघल तिकडं तुतारीच आहे, तुतारीचाच वार आहे.
तुतारीच आहे.
जो पत्र शरद पवार आहे तो पत्र ही महाराष्ट्रातली जनता शरद पवारच्याच मागं जाणार.
हा हा बर बर बर
गेल्या वेळेस लोकसभेला सुद्धा तसंच झाले.
हा पण आता ह्या
अभिजित पाटलावर दबाव आणला. अभिजित पाटील जरी भाजपमध्ये गेलं तर लोक गेले नाही, ते का अभिजित पाटीलच गेलं.
हा हा बर मग आता
पडायला ते मतदान पडलं, मोहिते पाटील निवडून आलं.
बर मग आता बबनदादा म्हणते मी तीस वर्षाला आमदार आहे, विकास कामं केले, अभिजित पाटील नौका आहे कारखान्याचा.
हं. हं. नौका आहे अभिजित पाटील, नौका आहे, पण सर्वसामान्य जनतेपर्यंत त्यांचं नाळ आहे.
हा
कुठं पण गेलं तर अभिजित पाटील गाडी थांबवून येणार, बसणार, बोलणार, जाणार.
हा
किंवा आमचं काय काम असलं तर लगे फोन केला तर अभिजित पाटील लगे फोन उचलणार, बोलणार.
आता काय होईल वाटतं मतदारसंघात म्हणजे एकंदरीत?
एकंदरीत तुतारीच येणार, अभिजित पाटीलच निवडून येणार.
तुतारी येणार येणार. नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेची निवडणूक लागली आहे, एका बाजूला अभिजित पाटील आहेत, बबनदादा आहेत, साठे मॅडम आहेत, काय होईल वाटतं तुम्हाला?
आबाच निवडून येणार.
काय प्रत्येक जण आबाज म्हणतोय, नेमकं काय आहे?
आबा आबा कसा आपल्या हक्काचा माणूस आहे. आबा जो- <clears throat> सध्या उसाला सोन्याचा दर आल्यासारखा आबामुळे आले.
बर,
हां, त्यामुळे आ- आबा निवडून येणार म्हणजे फिक्स.
पण नुसतं उसावर राजकारण चालतं का?
शेतकऱ्यांना दुसरं काय पाहिजे? उ- ऊसाचं ऊसावर सगळं चालू आहे ना शेतकऱ्याचं. आता आमच्या बागा सगळं उ- ऊसावर जाणार आहे.
बर, ते म्हणते आम्ही कारखान्याला उसाला दर दिलेला आहे म्हणते.
ऊसाचा दर काय दिला तुम्ही आतापर्यंत? आतापर्यंत दोन हजार एकवीस एकवीसशे बावीसशे ह्याच्यावर कधी रेटच गेला नाही.
बर,
तर आपण प- पहिल्यांदा साडेतीन हजार जाहीर केला, ह्याच्या आधी कोणीच केला नाही जाहीर.
हां बरं, गेल्या वर्षी त्यांनी अठ्ठावीसशे तीन हजारापर्यंत दर दिला म्हणते.
कोणामुळे दिला? आबामुळे दिला ना. पहिल्यांदा आबानं अडीच हजारांनी जाहीर केल्यामुळे ते पुढं दर दर वाढवला.
बर बर हां. आता ह्या भागात बेचाळीस गावं म्हणून ओळखली जाते, तर परिचारक गटाचं मोठं म्हणजे प्रस्थ आहे, ते त्यातून काय होईल वाटतं?
हम्म.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्यामुळे बिनधास्त आहे आता.
नाही नाही, तसं काय नाही. परिचारक गटाचं पण आज हे जे आम्ही विट- कार्यकर्ते बाकीचे नाही विठ्ठल त्याच्या परिचारकाचे स्वतः ते स्वतः उभा नाही ना, त्यामुळे जरा फरक पडणारच नाही.
हां, परिचारक स्वतः उभा नसल्यामुळं फरक पडणार नाही.
हा, परिचारकाचा इकडं आमच्या माढ्यात जास्त नाही, याचं पंढरपुरात चालणार ना. परिचारक अं, पंढरपुरा मंगळवेढा पुरतं, इकडं आमच्या गावाकडे माढा येतो ना आम्हाला.
हां बर बर हां
त्यामुळं माढ्यामुळं आमचं हे कलर आमच्या जवळच बघणार आम्ही माणूस.
बर बर मग अभिजित पाटलांच्या विरोधात सगळे कारखानदार एकत्र झाले,
हा हा,
त्याचा काय फटका होणार नाही का?
त्याचा फटका काय बसणार आता? स सगळ्यांना रेट पाहिजे. तुम्ही सगळे एक जण होऊन अं, त्या माणसं हे मागं लागून उपयोग नाही तसा. जन- जनतेने पण हे केलं पाहिजे ना. जनता सध्या सध्या अभि पाटला म्हणणार, अभि पाटील
अभिजित पाटलांनी बरं, तर विधानसभेला मग काय होईल वाटतं सगळं?
आबाच येणार फिक्स, आबाच येणार.
काय?